मित्रांनो, पंढरपूरमधील विठ्ठलाची मूर्ती ही एवढ्या वेळा मंदिरातून हलवण्यात गेली आहे, तुम्ही हे ऐकून थक्क व्हाल. पंधराशे तेरा या साली निजामशहा आणि आदिलशहा यांनी आपल्या महाराष्ट्रावर हल्ले चढवले होते. तेव्हा विजयनगरचा राजा विजयदेवराय या हिंदू राजाने यावेळी विठ्ठल मूर्तीचे रक्षण करण्यासाठी विठ्ठलाची मूर्ती ही आपल्या राज्यात म्हणजे विजयनगरला नेली होती. परंतु पंधराशे तीस रोजी आदिलशहा, निजामशहा आणि कुतुबशहा यांनी विजयनगरवर हल्ले चढवले होते. त्या काळी मात्र
संत एकनाथांचे आजोबा संत भानुदास यांनी
ही विठ्ठल मूर्ती परत पंढरपूरला आणली होती, हे त्यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये सुद्धा लिहून ठेवले आहे. यानंतर सोळाशे एकोणसाठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना आव्हान देण्यासाठी अफजल खानाने महाराष्ट्रातील मंदिरांची तोडफोड करण्यास सुरुवात केली व तसेच मूर्त्या सुद्धा भग्न करण्यात येत होत्या. यावेळी पंढरपूरमधील विठ्ठल मूर्ती ही सोलापूरमधील माढा येथे लपवण्यात आली होती व अफजल खानाच्या वधानंतर हीच मूर्ती पुन्हा पंढरपूरला आणण्यात आली. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये औरंगजेबाने दक्षिण भारतावर कब्जा करून आपले साम्राज्य तेथे निर्माण केले. ही विठ्ठल मूर्ती पंढरपूर जवळील देगाव या गावातील पाटलाच्या विहिरीमध्ये लपवण्यात आली होती व सगळे संकट दूर झाल्यानंतर ही मूर्ती परत पंढरपूरला आणली गेली. यानंतर एक अशी घटना झाली की पंढरपूरमधील दोन बडव्यांनी ही विठ्ठल मूर्ती चोरून लपवण्यात आली. ही चोरलेली मूर्ती शोधून ती पुन्हा आपल्या मंदिरामध्ये बसवण्यात आली. इतक्या वेळा विठ्ठलाची मूर्ती ही मंदिरातून हलवण्यात आली, मूर्तीला हानी पोहोचवण्यात आली, मूर्ती अक्षरशः चोरण्यात आली, परंतु आपला विठोबा विठेवरी असाच कमरेवर हात ठेवून उभा आहे.